तर ती कमेंट्स करून इरिटेड होतो. मग गुरुची चप्पल घातल्यान कोणी गुरु नसतं. तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे. हाय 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 हाय. मी सगळ्यांना मठात घेऊन जाणार आहे. सोमेश दादा कामाला लावलाय आपण. तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये, म्हणजे तुमच्या हक्काच्या चॅनलमध्ये. आणि जसं की सगळ्यांची इच्छा पूर्ण होतीये, असं काही नाहीये की माझी इच्छा पूर्ण नाही होती, मी पण डेलीचे ब्लॉग बनवती. मला तुम्हाला सगळ्यांना भेटायला खूप बरं वाटतं, तुमच्या सगळ्यांसोबत गप्पा मारायला पण खूप छान वाटतं. आणि मग आमचे नखरे तर चालूच असतात शॉपमध्ये, जे की तुम्हाला सगळं बघायला भेटतंय. आणि हो, आजकाल मला ना एक कमेंट्स खूप येते, सो प्लीज तुम्ही ती कमेंट्स करू नका, कारण की मी त्याचं उत्तर तुम्हाला देणार नाहीये. तर ती कमेंट्स करून इरिटेड होतो मला, मला नाही ऐकायचंय असं. तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे की आपल्या शॉपमध्ये जर आपल्या ब्लॉगमध्ये जे कोणी दिसत नसेल रेग्युलरवालं, म्हणजे जे अगोदर दिसायचे आता ते दिसत नाहीये, इन फ्युचर ते दिसणार नाहीये, तर त्यांनी नक्कीच खूप मोठं काहीतरी कांड केलेलं असेल, त्यामुळेच ते इथून गेट आउट झालेले आहे. सो प्लीज त्यांच्याबद्दल मला विचारू नका. मग ते what ever पास्टमध्ये कोणी असो, प्रेझेंटमधून फ्युचरमध्ये कोणी गायब होणार असेल तर ते मला नाही माहिती. आणि तसंही 2024चा मी 2023चा जो काही कचरा आहे, कचरा तो मी क्लीन करणं लावलेला आहे. सो <laughs> 2024 मध्ये तुम्हाला बिलकुल कचरा दिसणार नाही. चुकून हुकून एखादा कचरा आलाच
नेक्स्ट नंबर माझा आणि सोमेशचा वाटतं आता.
आपल्या स्वराज्य म्हणे कान पट्ट्या सोडत. गाईस ना, आजकाल आहे ना मी लेट येते, म्हणजे तो जॉब वगैरे काही करत नाहीये सध्या, तर मग काय करणार आहे ना, म्हटलं चला त्याला हँडल करायला देऊ. तर मी थोडं लेट येते, 1 वाजता, 2 वाजता, कधी कधी 2:30 होता. देवपूजा मी करते, तुम्हाला बी चांगलं माहिती, तर मग मला लेट होतं देवपूजा वगैरे करताना. तर साहेब नाही का स्वतः स्वराज्याचा मालक समजताय, गुरुची चप्पल घातल्यान कोणी गुरु नसतं होत. <laughs> काय गुरु आम्ही म्हणे, सांगा सांगा आता त्यांना. तर असो, तर आतापर्यंत ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी हक्काने सबस्क्राईब करा. आणि आजकालचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि मी नक्कीच तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न करते, जसं काही चॅलेंजिंग ब्लॉग, एक्सप्लोरिंग. म्हणजे संभाजीनगरमध्ये तुम्हाला पण चांगलं माहिती आहे की खूप सारे ठिकाणं असे आहेत की जे खूप म्हणजे हिस्टॉरिकल प्लेस आहे, ज्याबद्दल तुम्हाला म्हणजे भरपूर लोकांना नॉलेज नाही किंवा भरपूर लोकांनी बघितलं नाही. तर ऑल महाराष्ट्र, म्हणजे आता महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं लोक आपले ब्लॉग बघतात, तर त्यांना सुद्धा त्याच्याबद्दल माहिती झाली पाहिजे किंवा त्यांना पण उत्सुकता वाटली पाहिजे, नाही यार एकदा तरी संभाजीनगरला जाऊन व्हिजिट करायची तिथे. जसं की मी लास्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला खुलताबादचं म्हणजे भद्रा मारुती जे की काय म्हणतात रे त्याला, जागृत देवस्थान आहे, जे की मी तुम्हाला दाखवले, पण ते व्यवस्थित दाखवता नाही आलं.
हम्म.
त्याचं स्पेशल ब्लॉग म्हणजे मी दर मंगळवारी खुलताबादला जाते, म्हणजे आमचा सगळा ग्रुप जातो, तर नक्की स्पेशल ब्लॉग त्याच्यावरती मी बनवेल. तिथं काय काय म्हणजे काय काय गोष्टी आहेत आणि तिकडे पण भरपूर आहे, घृष्णेश्वर एक, त्याच्यानंतर काय रे वेरूळची लेणी आहेत.
वेरूळची लेणी.
वेरूळ तिथून थोडंसं दूर आहे, पण म्हणजे तिकडच्या अलीकडच्या, हा अरे हा वेरूळ जवळच आहे हा.
बाजूला बाजूलाच आहे, साईड साईडलाच आहे.
आणि वेरूळची लेणी अगोदर आहे, मग घृष्णेश्वर आहे.
हा.
म्हणजे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरला. त्याच्यानंतर तिकडं म्हैसमाळ आहे, पण म्हैसमाळला आम्ही जाणार नाही, कारण की आमचा तिकडं काही एक संबंध नाही आहे, कारण की आम्ही आहेत सिंगल लोक, तर सिंगल लोकांची काय गरज आहे तिकडे.
<laughs> देवगडला जाऊ आपण एकदा.
देवगड आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगते भांगसी माताचा गड आहे, भरपूर काही आहे. दौलताबादचा किल्ला आहे, जो की दौलताबादच्या किल्ल्यावरती मी स्पेशल ब्लॉग बनवणार आहे आणि सगळं काही एक्सप्लोर करणार आहे. सो ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. घंटा वाजल्याबरोबर आपला ब्लॉग बघायला विसरू नका. आणि त्याच्यानंतर तुमचे फ्रेंड्स म्हणा किंवा त्यांच्या फ्रेंड्स, तर त्यांना लिंक शेअर करा, म्हणजे त्यांना आपल्या डेलीची रुटीन्स, डेलीचे अपडेट, एक्सप्लोरिंग सगळं काही बघायला भेटेल. आणि चॅलेंजिंग ब्लॉग, त्याच्यानंतर नवीन नवीन प्रँक, खूप काही आपल्याकडे भंडार आहे खूप मोठा, तर सगळं काही बघायला भेटणार आहे. आणि मी आता स्टॉप करते, कारण की एकदा मी सुरू झाली की मी बंद होत नाही. काय माहिती राव, ब्लॉग स्टार्ट करायच्या अगोदर ना मला काहीच सुचत नाही यार, आज काय करू. पण जेव्हा मी ब्लॉग स्टार्ट करते ना, भेंडी कुठं थांबू तेच कळत नाही. तर आता मी थांबते, स्टॉप घेते जरासा आणि बघू मग आपल्या दिवसभरामध्ये काय काय घडतं. हे गाईस, तर ना मला सांगायचंच राहून गेलं. आम्ही नाही का म्हणजे म्हणजे मी ब्लॉगची सुरुवात केली आणि त्याच्यानंतर आम्ही काहीच नाही केलं. यश दादा गेला होता घरी आणि मला जायचं होतं शूटवरती, पण कृष्णा दादा आणि केश दादा आला नव्हता आणि अजून सुद्धा ते आलेले नाहीये. तर मग आम्ही थोडंसं अर्जंट कामाला आलो होतो रिलायन्स मॉलला. काय चाललंय आधी?
शोधू लागलो मी.
अर्जंट कामाला आलो होतो रिलायन्स मॉलला.
इथं असतो तो, आला नाही वाटतं आज.
अच्छा, तर मग आम्ही घेतली आता, म्हणजे आम्ही तर आता रिलायन्स मॉलकडनं येता येता चवळा फल्ली घ्यायची होती आम्हाला, पण चवळा फल्लीवाला काही भेटला नाही. तर आपण काय घेतले, चणे घेतलेत ना, स्पायसी वाले चणे घेतले. तर ते मी तुम्हाला शॉपवरती गेल्याच्या नंतर दाखवणारच आहे. सरळ शॉप नंतर मी तुम्हाला डायरेक्ट बाहेर भेटते ना, तर डायरेक्ट इथून शॉपवर.
ते पोरं पाय, ते पोरं पाय,
तर कसं काय मंडळी, मजेत ना? स्वागत आहे तुमचं छोटे
ते पाय ना. त्यांना दाख.
आणि अशाच प्रकारे छोटे छोटे मुलं आपल्याला हाय करताना ऑटो मध्ये दिसतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. <laughs> हाय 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 हाय. तर कैसं वाटलं तुला?
ऍक्च्युली गाईज मी विसरली होती व्लॉग घ्यायचा, कारण की आता तुम्हाला माहिती चांगल्या प्रकारे की मला सवय नाही राहिली व्लॉगची. पण मग नंतर आठवलं मला, अरे आपण बाहेर आलोय, मला तर व्लॉग घ्यायचंच राहिला. मग मी परत व्लॉग स्टार्ट केला. तर अशा छोट्या छोट्या मिस्टेक माझ्या तुम्ही समजून घेता मला. तर मध्येच बोलता बोलता थोडासा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे जसं की नॉर्मल तुम्हाला माहितीच आहे की स्टोरेज प्रॉब्लेम होतो आणि ते होतच आहे.
तेवढ्या वेळेत पोहोचून गेलो म्हणा आम्ही.
आणि तेवढ्या वेळात आम्ही पोहोचून गेलो शॉपवरती. तर आता आम्ही मस्तपैकी काय ते चणे खाणार आहे.
काय माहिती काय.
तुम्हाला तुम्ही म्हणू नाही शकत की या खायला, कारण की तुम्ही व्हिडिओज बघताय, पण तुमच्या तोंडाला पाणी सोडायला काय जातंय माझं.
मन मन ते थोडी येणार मन.
या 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 गाईज, या तुम्ही खायला या. कसं आहे आता तुम्ही माझ्या नाही नाही म्हणू शकत, त्यामुळे तुम्ही या.
ते कोणाला नाही नाही म्हणू शकत नाही येऊन.
आणि मी सगळ्यांना खूप जीव लावते, कारण की मी खूपच गोड पोरगी आहे. काय पप्पी हे त्याचं आहे, हे त्याला दे.
वाव, हे कधी झालं?
इसी प्रकार हमने <laughs> आणलं होतं, <laughs> इसी प्रकार हमने आणलं होतं. आणि हा नाही का कांदा खात नाही, सो त्याला बिना कांद्याचं आणलं होतं. आणि आमच्या दोघांसाठी कांद्याचं आणलं. मटन मच्छी हे चल नॉनव्हेज सोडले गाईज. आता आमच्यात कोणीच नॉनव्हेज खात नाही, मी तर नाही खात सध्या. याचं बंद आहे, याचं पण बंद आहे. काय म्हटलं? सगळे धार्मिक बनणार आहे, मी सगळ्यांना मठात घेऊन जाणार आहे.
तू ब्लॉग चालू ठेव, मी खातो आता.
ए नाही, मला पण खायचंय गाईज, मी खाते आता. मी जर व्लॉग कंटिन्यू स्टार्ट ठेवला तर माझं ते सगळं संपून जायचं. भेटू आपण थोड्याच वेळात, बाय बाय. तो इसी प्रकार आपने को भीख मांगे आ गए,
अरे बाप.
भीख मागने.
दीदी कोणती 130.
तर गाईज आपण कामावाली चेंज केलेली आहे. दिव्या आता नाही आहे आपल्याकडे कामाला, तर आता सोमेश दादा कामाला लावलाय आपण. तर परत एकदा स्टोरेज फुल झालं होतं माझं.